तुला काय
बघू गला.
मोठं पान झालं.
आमच्या माहीच्या गल्यात बघा हो का एवढं पैसे आहेत, एकशे आणि सत्तर रुपये आहेत. आणि माहीनं आता माहीचा ती गला माहीनं बंद केलाय टाकायचा. आता ह्याच्यात म्हणजे ही वरली वरली रक्कम
ही साठायचं आणि त्याच्यात टाकायचं.
ही साठवायचं आणि त्याच्यात टाकायचं. आणि ही माझ्या लग्नातला डब्बा आहे बघा, ह्याचा सगळा कलर गेला निघून घासून घासून. इतकी भांडी घासते मी, कलर जाऊच तर भांडी घासते मी.
ये
माझ्याकडे कलरचं काय टिकत नाही बरं का. बघू दाखव की काय लिहिलंय त्याच्यावर, दाखव दाखव
काय हम्म. हम्म.
दाखव की. आमच्या घरात पाच पन्नास माणसं आहेत. हो का, एकशे सत्तर रुपये आहेत. कोणीही हात लावू नये. <laughs> कोण लावायचं का तुझ्या पैशाला हात?
पप्पा घेत माझ्या ग ह्याच्यातच एवढं गच पैसे साठलं होतं, कुठं गायब झालं मला नाही.
हम्म. त्याच्यावर सूचना लिहिल्यावर घ्यायची नाहीत का?
काय
त्याच्यावर तसं सूचना लिहिल्यावर घे, नाव टाकलं तरी काय घेणार याला, त्याला काय लोक आहे का काय, असं टोपान काढलं की नोटा निघतात.
नाव टाकणार आहे माझं. हे थांब.
तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघितलं असेल माहीचा व्हिडिओ आणि बऱ्याच कमेंट पण आपल्याला आल्या आहेत की कोमलताई दोन दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही. तर मला जशी सवड होईल, जसा वेळ भेटेल तसं मी व्हिडिओ टाकते. आणि हे बघा काय आहे, आमच्या घरामध्ये आलं होतं. मी आणि माही आम्ही दोघीच घरी असताना हे असलं निघलं होतं घरामध्ये. तर ह्याची पहिल्यांदा तर भीती वाटली, पण नंतरून बघितलं हे हळू तर ती म्हणजे पाऊस पडला होता ना, तर पावसामुळे ही घरात आलं होतं. तर बघा कसलं डेंजर दिसतंय ती, असं हे करून झूम करून बघितल्याच्या नंतर इतकं डेंजर दिसतंय. मला पहिल्यांदा भीतीच वाटली त्याची. आणि पाऊस पडला होता लई, त्यामुळं आला होता. आणि हे बघा दुसऱ्या दिवशी सकाळनं पाऊस पडून गेल्याच्या नंतर सगळं पाणी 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 झालं होतं. आणि मग मी आले इकडं, कारण की इकडली साफसफाई करावं लागते, नाही केलं की पावसाचं मग कसं पाणी हे साठून वास सुटतो हे होतं. त्यामुळे फरशी तर तशी जाती धुवून, फरशीचं नाही काय टेन्शन, पण साफसफाई करावं लागते. तर माझी आता इथली साफसफाई झाली उठल्या उठल्या सगळी इकडची, आणि सगळी स्वच्छता इकडची पहिल्यांदा करत असते आणि मग घरातली स्वच्छता करत असते. मग भांडी घासत असते. पण मी भांडी आता माझी शाळेत चालल्यापासून मी रात्रीचीच घासून ठेवते. आता ही पुसते बघा, ही पायपुसणी इथं म्हणजे कसं तिकडून झाडून ही काढून आलं की माही किंवा माहीचा पप्पा येताना पाय पुसतात, माती लागते, त्यामुळे ती पायपुसणी पावसाळ्यात काय झालं तिथंच होती पडलेली आणि सगळी माती आली आणि त्या नेमकं पायपुसणीला माती लागली होती. मग ती म्हणलं माती आहे ती सगळी पायपुसणी स्वच्छ धुवून वाळायला टाकावं, म्हणजे कसं पुन्हा ते टाकता येते तिथं. मग त्याची माती काढली, नाहीतर ती राहिलं की तसंच राहते, वाळवली पण नाही काहीच नाही. म्हणलं डायरेक्ट आपलं माती काढावं त्याची, धुवून टाकावं. ती करत होते आणि माहीच्या पप्पांना मी बोलत होते.
तर चला आता मी करते भाकरी, ज्वारीच्या भाकरी. आम्ही ज्वारीच्याच भाकरी आता खायला लागलोत, कारण की चपातीनं त्रास होतोय जास्तच, त्यामुळं ज्वारीच्याच भाकरी सकाळ संध्याकाळ दोन टाईम ज्वारीच्या भाकरी टाकते. आणि आता माही म्हणजे मोबाईल घेऊन बसलेली होती, अंधार झाला होता, म्हणजे संध्याकाळची वेळ होती. दिवसभराचा तर व्हिडिओ मी नाही काढू शकले, कारण काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये माझं की आता संध्याकाळ झाली होती बघा. व्हिडिओ काढण्याच्या नादात काय माझं सगळं म्हणजे माहीचं उरकावं लागतं आहे सकाळ सकाळ, आणि माझ्याकडून उरकणं होत नाही एवढ्या पटापटा की मला वेळ लागतो, हे होतं. म्हणजे प्रत्येक गोष्ट जर करायची म्हणलं तर मला हळूहळू म्हणजे सरकूनच घ्यायला लागते. जर तुम्हाला ती गोष्ट तुम्ही सेकंदात किंवा पाच मिनटात जर घेत असाल तर मला तिथं दहा मिनटं लागतात, असं म्हणजे मला वेळ लागतो. म्हणजे मला स्वयंपाकालाच कमीत कमी एक तास तर लागतोच, कंप्लीट तास लागतो स्वयंपाकाला. म्हणजे घड्याळा लावून म्हणलं तरी मला तास लागतो स्वयंपाकाला. आणि मग त्यामुळं काय होतं आहे, मग ती कुठं कॅमेरा लावा आणि हे करा. आणि सकाळ तर माहिती आहे की सगळ्यांनाच, आपल्या ताई आहेत, मावशी आहेत, ज्या माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे सकाळनं लेकरांची शाळा असल्यावर किती गडबड असते, लय गडबड असते की वेळच नसतोय की मोबाईल हातात घ्यायचा आणि हे करायचं. मग त्यामुळं माही संध्याकाळी आली ती शाळेतून आणि माही म्हणली मम्मी तू भाकरी करेपर्यंत मी तुझा व्हिडिओ काढते. मग माहीनं व्हिडिओ काढला होता माझा भाकरी करूस तर. तर असं आहे माझं आणि रुटीन माझं बिझी चाललं आहे, त्यामुळं मी हे करत नाही. आणि बऱ्याच कमेंट आहेत की तुम्ही उभा राहून दाखवा, असं करा तसं करा. तर उभा राहून दाखवायला मला उभाच राहायला येत नाही, तर मी उभा कशी राहून दाखवणार. मला उभा राहायला दोन माणसं लागतात, परत चालवायला म्हणजे दोन माणसं लागतात. आणि मी बघू एखाद्या दिवशी मी प्रयत्न करेल, तुम्हाला दाखवेल मला कसं उभा राहायला येतं ते. मला ते बुटं घालावं लागतात आणि त्याला आहे ना बेड नाही तर असं खाट तरी लागते अशी लोखंडी, जेणेकरून ती त्याच्यावरती ही करून माहीच्या पप्पांना म्हणजे असं मला उतरा येतं खाली वॉकरला धरून. नाहीतर ना मग असं उचलायचं म्हणलं की त्याला दोन माणसं लागतात, इकडलं एक हाताला आणि इकडलं एक हाताला माझ्या दोन माणसं लागतात मला उचलायलाच. तर बघा अशी माझी भाकर झाली बघा. आणि अशी मी एका हातानेच भाकरी थापत असते. आणि पीठ इतकं छान आलं आहे ना ज्वारीचं, लय मस्त आलं आहे, त्यामुळे भाकरी करायला अजिबात आळस येत नाही, कसलाच कसलाच आळस येत नाही भाकरी करायला. मस्त वाटतं भाकरी करताना पण. म्हणजे तसं तर मला म्हणजे भाकरी पहिल्या पहिल्यांदा म्हणजे नव्हते बरं का एवढे येत, कारण की मला समजतच नव्हतं की मी भाकरी कशा टाकू, काय कसं करू. चपात्या मी करायला लागले कशा तरी, पण भाकरीचं लय अवघड व्हायला लागलं, कारण की भाकरीला कसं जेवढं आपण पीठ मळू तेवढं भाकरी चांगली येते. आणि जास्त म्हणजे असं भाकरीला पीठ मळावं लागते, त्यामुळं मग हे होत होतं. पण मला आहे ना आता म्हणजे येते, आता सवय झाली, त्यामुळं काय वाटत नाही भाकरीची सुद्धा भाकरी करायला. आता मस्त अशी भाकरी करते मी ज्वारीची. आणि माहीच्या पप्पांनासुद्धा म्हणजे आता जसं त्यांचं दुखतंय ना तसं म्हणजे आम्ही भाकरी करतो ज्वारीची, कारण की त्यांना जास्त चपाती जुळतच नाही. आणि मग त्यांच्यामुळं मला पण सवय लागली भाकरी खायची, चपाती आता जुळत नाही मला पण जास्त.
त्यांच्यामुळं बघा अशी गोल भाकरी केली. मला पहिले टाकायला सुद्धा येत नव्हती, मला इतकी आपदा व्हायची ना माझी भाकरी टाकताना, टाकतानाच काय मळताना थापताना लय आपदा होत होती. पण आता नाही, आता आपल्याला सवय झाली, त्यामुळे काय वाटत नाही. आणि कुठलीच गोष्ट अशी नाही की बाबा ती आपण करू शकत नाही. आपण प्रयत्न केलं का नाही तर आपण ती गोष्ट करू शकतो. कुठली बी असो, कुठली गोष्ट म्हणजे अशक्य नाही, जे करायला जाईल ते शक्य होईल. आता मला कधी स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की मला स्वयंपाक करता येईल म्हणून अशा अवस्थेत. पण कसं असतं माहिती आहे का, पाण्यात काय म्हणतात की पाण्यात उडी मारल्यावर माणूस पोवायला पण आपोआप शिकतं, तसं माझं झालेलं आहे. <laughs> तशी म्हणायचं की मी म्हणजे जसं इकडं आले तसं म्हणजे मला सगळी कामं हळूहळू म्हणजे जमायला लागली, हे करायला लागले. आणि मला त्याचं भारी वाटतं की मला माझी कामं जमतात आहे. बाकीच्यांना म्हणजे माझा मी स्वतः अशी आहे की मला कुणाला त्रास देऊ वाटत नाही आणि मी कुणाला त्रासही देत नाही. मी कुणाला सांगत नाही किंवा काय नाही. आपलं स्वतःचं जे असेल ते आपलं स्वतःचं असेल, इतरांना काही सांगायचं नाही. आणि भाकरी बघा फुगती आणि कडनी सगळ्या हवाच निघून जाते अशी, आणि सगळी फुगती आणि हवा निघून जाते. तर आपली अशी भाकरी शेकलेली आहे मस्तपैकी. आणि भाकरी करायला बरं वाटतंय चपात्यांपेक्षा, पटापटाच होत्यात भाकरी. भाकरी करायचं म्हणलं की अर्ध्या तासात तर जिकडल्या तिकडं दहा पंधरा मिनटात होते. आणि लगेच भाजी टाकायची की झालं बघा अशी भाकरी फुगली मस्त अशी छानपैकी. आणि बघा तर माझ्या आईच्या पण अशाच म्हणजे माझ्यापेक्षा भारी असतात तिच्या भाकरी, कारण ती आहे ना चुलीवरती अशी आराला शेकत असते भाकरी, त्यामुळं भारी लागते चविष्ट. तर आपल्याला जसं येतं आहे तसं मी करते. तर माझा आजचा व्हिडिओ कोणाकोणाला आवडला नक्कीच सांगा. मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल बरं का, पण थोडा वेळ लागेल मला व्हिडिओ टाकायला पण, कारण की जेवढा टायमिंग मला भेटेल तेवढ्या टायमिंगमध्ये मी मोबाईल घेईल, टाकल व्हिडिओ. जर मला काही बोलायचं असेल तरी पण मी व्हिडिओ टाकल. भाकरीला पाणी लावते असं माई म्हणत होती, मम्मी तुम्ही कसं गं भाकरीला पाणी लावता, मला मला तर किती पोळते ती भाकरी, हातात घेतली तरी पोळते, तुला कसं काय काय पोळत नाही पाणी लावताना हे होताना. आणि पाणी चौकून लावलं तरच भाकर म्हणे चांगली म्हणजे होती, नाही तर ती पांढऱ्या पांढरं उमटतं, म्हणून मी पाणी चौकून लावते. आता माझ्या भाकरी पण झाल्यात बघा करून. माही बोलत होती ती.
तसा तवा चुल्यावर आणि हाताला चटके
तेव्हा मिळते भाकर. काय झालं?
Feel night charging.
अरे संसार संसार खोटा
कधी म्हणू नये,
रावळाच्या कळसाला खोटा कधी म्हणू नये.
अरे संसार संसार
तो पण कुठे ह्याचा?
जसा तवा चुल्यावर आणि हाताला
टोपण लाव ह्याला सर, टोपण लाव त्याला. खोटा कधी म्हणू नये, रावळाच्या
खोट कधी म्हणू नये.
वाईटा कधी म्हणू नये. उलटी पण भाकर फुगती हो. अशा माझ्या झाल्यात भाकरी.